श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो नेहमी लक्षात ठेवा तुमच्या पाठीशी देव आहे जो बिनशर्त प्रेम करतो आणि तुमच्या पाठीशी उभा राहतो तुमचा विश्वास प्रार्थना आणि माझ्या शब्दांची घोषणा लक्षात ठेवा कारण तुम्ही माझे प्रेमळ भक्त आहात तुमच्या जीवनात अनपेक्षित चमत्कार अनुभवण्यासाठी तयार राहा पुढील तीन दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या जीवनातील आध्यात्मिक पेहलूमध्ये भरभराट होताना पाहाल तुम्ही जे खर्च करता ते तुमच्याकडे दहा पटीने परत येतील आणि तुम्हाला संपत्ती प्रेम आणि आरोग्य आणि आरामदायी घर अनेक आशीर्वादाने वेढलेले दिसेल या आशीर्वादांना आमंत्रित करण्यासाठी फक्त देवाला आपले प्राधान्य द्या आणि आपल्या चिंता दूर करण्यासाठी सांगा या संपूर्ण वर्षभरात तुम्हाला अनपेक्षित चमत्कार आणि उत्थान करणाऱ्या बातम्यांना सामोरे जावे लागेल जे तुमचे जीवन आनंद उपचार आणि विपुलतेने भरून टाकतील हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच्या चॅनलला लाईक करा आणि स्वामी माऊली माझे रक्षण करा टाईप करा आज रात्री तुम्ही झोपला तेव्हा तुम्हाला आवश्यक असणारी प्रत्येक गोष्ट मग ती संपत्ती असो किंवा नातेसंबंधे असो किंवा आरोग्यविषयक असो ते तुम्हाला बहाल केले जाईल यश आणि उल्लेखनीय घटनांसह त्याचे महत्व आहे आपण ज्या गोष्टीची प्रार्थना केली आहे ती गोष्ट प्राप्त होण्याची तयारी करा लवकर तुमचे जीवन उत्तम आरोग्य संपत्ती आणि प्रेमाने भरलेले असेल देव म्हणतो एकापाठोपाठ यश एक मिळवण्यासाठी सज्ज व्हा श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ